घोटचा SARJYA आला. बकासूर बकासूर.
नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता आपण चालू आहे देसाईला अड्ड्यावर. मोठा अड्डा आहे आणि ही आहे नवीन खरेदी. रुबाबला टाका म्हणजे गाडीमध्ये ठेवलाय. तर आता हा बैल नवीन घेतला आहे, त्याचं नाव काय माहीत नाही. तर आता चला जाऊ देसाईला. हे याचं नाव काय रे? नाव रोमन. तर मित्रांनो, याचं नाव अ, रोमन आहे. आणि चला जाऊ मग.
आम्ही आता निघालोय देसाई अड्ड्याला.
हे काय बोलताय? हिंद केसरी ड्रायव्हर
आम्ही निघालो देसाई अड्ड्या.
रणजित पाटील. आपण काय केलं आता? कवा भरला गाडीन?
आताशीच भरलं मग मगाशी.
चला आता आम्ही चाललोय देसाईला. आम्ही याच्या अगोदर रुबाबला गाडीन भरला. साऊंड मोरया.
गणपती बाप्पा छोटे देवा की जय.
जय.
चला
आम्ही यांच्या आमनी तरी असते हे बोलली इच्छा येते शिवाय देते. तो कोंबडा तुमचा घर का आला?
ने ना ने
हा स्नेह कोणा
तर मित्रांनो, आता अजून एक बैल घ्यायचा आहे, शंकर. रुबाबला घेतले, गाडीत ठेवले. आता शंकरला घेऊ. हो, तुम्हाला दाखवतो.
बारीक असतो ना पिल्लू
खतरा केला गाडा डायरेक्ट वरती टाकले. तुमच्या हिंदकेसरी ड्रायव्हर आहे आमचा देवरुंग देवरुंगचा.
तो काय मारणार आहे
सव्वीस जानेवारी आहे आता बघ. ये इथे याने घरला पण.
नाही तो का कारण समजायच्या आला तो
<laughs>
बाप
रुबाब, ए रुबाब,
चल बाजू तू परत चालेल. एक जण जा पुढं.
रुबाब शंकर देसाईला. चला, दोघांचा पैरा वेगवेगळा आहे. चला.
आता आहे ना.
नाश्ता ये आता चल
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे देसाई देसाईमध्ये आणि आपली गाडी आलेली आणि आपल्या गाडीच्या पाठी एक हजार एक एक हजार एक. आणि मित्रांनो, इथं आले गाडी पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बैल नाही आणला त्यांनी, दुसरा सोन्या आणलाय त्यांच्या दावणीचा. तर आज बरेच असे मोठे बैल आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघा. आणि आता आपण रुबाबला आणि शंकरला उतरून घेऊ. मित्रांनो, आहेत आयोजक कोण कोण? रवींद्र सुद्धा म्हात्रे. ट्रॉफ्या पण आहेत. आणि आता आम्ही आलोय फाटी बघायला. फाटी म्हणजे मैदान.
बरं,
तर मित्रांनो, मी कॅमेरामॅन दुसरा ठेवले, तुम्हाला दाखवतो कोण आहे तो.
आमचा मित्र आहे. नाही थांब,
एक आयक आयकॉनिक आयकॉनिक कॅमेरामॅन.
सध्या तरी आता फाट्या फाट्या फाटे दाखलाला बैल सांभाळून घेऊन यावे.
तर मित्रांनो, अशी चांगली अशी व्हिडिओ आपल्याला मिळली. त्या बैलाची एसन नव्हती पकडली तर मस्त काम काढला. बाई बाबा, हे गरम करीत लावले आताच. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बैल बघायला.
नाही
चल ना. तर मित्रांनो, बघा किती बैल आले. असं वाटतं का मशाला आले.
मसा झाला, आम्ही बैल पण आणला.
तर मित्रांनो, असं आहे का अजून बैल आली नाही, थोडं परत येऊ आपण.
कॉकटेल कॉकटेल बिकटेल येणार आहे, बकासूर येणार आहे, तुम्हाला बघायलाच मिळणार मिळणार.
अजून अजून मथुर सोन्या,
SONYA पन्नास पन्नास, मथुर एक हजार एक, त्यांची पण शर्यत बघायला भेटणार आहे. कदाचित सोन्या आणि मथुर एकत्र पळणार आहे.
तू ब्लॉगर बन ना, मला पण नाही एवढं बोलताय.
पिस्टन आपल्या कॉकटेलची पण शर्यत जमले. मग कॉकटेलमध्ये काय माहित नाही कोणची जमले कॉकटेलची.
कोणच्याशी? तर ब्लॉग पूर्ण बघा आणि सपोर्ट करा. मित्रांनो, आता हिंदकेसरी कॉकटेल सुंदर एवन जोडी आलेले आहे.
आणि चांगली जोडी पिस्टन पिस्टन बावीस अकरा आणि कॉकटेल कॉकटेल बघा कॉकटेल
पिस्टनचा पिस्टन नाही आला.
ज्या बैलांनी अख्खा महाराष्ट्र हिलून दिला.
मी कट
गर्दी बघा, गर्दी गर्दी बघा, बघा गर्दी.
त्याचा काय म्हणणं आहे, तो आता झोपले नंतर काम करतो सगळ्यांचा.
नको राहून दे, बसून दे. नाही उठणार ना. चालेल गोळा काही पण पिस्टनला वारून होतो बाई.
पिस्टनच्या दावणीतला सोन्या बावीस अकरा आमच्याच बाजूला. यो रुबाब इथं आहे, यो इथं आहे.
सोंगडे. तर दादा नाव सांग ना आपला.
मनोज दळवे.
तर आजचं नियोजन कसं आहे?
आजचं नियोजन ओमकार शेटनेच केलेले.
तर आज नक्कीच महाराष्ट्रात आपल्याला अं, सोन्याची नक्कीच बिनजोडला शर्यत बघायला भेटेल, तर काय बोलाल त्याबद्दल?
काय नाही, आज बिनजोड होईलच आज सोन्याची.
तर पायरा वगैरे झाकून असेल नक्कीच.
हा पायरा ओमकार शेटनेच केलेला आहे, मला काय सांगता यायचं नाही, पण आम्ही विचारत नाही त्यांना, नाही का.
अच्छा, बरोबर. आणि नियोजन पण देखील त्यांचंच असेल.
ते तेच करते सगळं परफेक्ट नियोजन.
तर आज नक्कीच पिस्टनच्या अं, पिस्टनच्या पायावर पाय ठेवून आपला नंदी नाव करतो, कसं वाटतं आपल्याला?
बरं वाटतंय नाही का. पिस्टनच्या नंतर ना अजून एक हातेर रे, म्हणजे ते आज पळते आणि नाव बी आणि गुलालात बी बैल.
हो, गुलालात पण.
हा, आज कधी नाराज नाही केलं बैलांनी.
आता नक्कीच नाराज नाही केलं. स्पीड बद्दल काय बोलशील?
स्पीड लई आहे, पुढच्या रानाला तर बैल लय पळतोय.
हा, आणि साईड जास्त करून कुठल्या जास्त साईडला स्पीड आहे?
उजवीनेच बैल पळलाय. हा, आपल्यापाशी आल्यापासून उजवीनेच पळलाय बैल.
उजवीलाच ना? अच्छा, अजून काय सांगाल आपल्या याच्याबद्दल, नंदीबद्दल,
सोना भारीच आहे, काय विषयच नाही त्याचा.
मालकाबद्दल काय बोलाल?
मालक बी दोन्ही बी मालक भारी आहे.
आणि खरेदी वगैरे कुठून केली काय सांगाल?
आ, खरेदी तर बाप्पूंनीच केली ती, जगदीश बाप्पू शिंदे.
अच्छा, आपण अं, नक्कीच अं, नवीन अं, पिढी आता न- नक्कीच अं, नंदी घेतात, तर तुम्ही काय सांगाल त्याबद्दल, काय बोलाल?
हा, काय नंदी नाही का, आता दावणीचं असतं काय का त्याला
तर नक्कीच शेट देखील आलं आपलं, पाहू शकता. शेटशी देखील आपण अं, थोडा थोडा संवाद साधूया.
व्यायाम काय असं फेर असते.
फेरा असते, फवारणी वगैरे?
पवनी अजून तर नाही पवनी, पण चालवायला वेळ नेतात शेट, ओमकार शेट नेतात चालवायला त्याला सकाळचं.
अच्छा, आणि नक्की खुराक वगैरे काय असेल
खुराक काय डाळ दूध,
अजून?
आणि दोनच डाळ आणि दूध चालतं.
सुट्टी मेकर कोण असतील?
बघा ते सुजित बसले, सुजित बसले भावच आहे माझा.
नाव सांगा आपलं. अजून बैला मागील मेहनत कोण करत असतो?
बैला ओमकार शेटच करतात सगळं.
ओंकार शेठ काय?
हा.
असं कोणतं क्षण आहे की बैलाला माणसासारखं समजतं, काय बोलाल त्याबद्दल?
नाही, आम्ही बैलाला लय जपतो.
बैला.
हा, शेट बिल
सुट्टीला कशी धमक असते आपल्या नंदीची?
सुट्टीला लय खाऊन जातो नाही का, म्हणजे खालण्याची स्पीड लागते वरपर्यंत स्पीड, फक्त वर जरा बैल वाढतो चांगला.
खासियत नक्की काय, खासियत नक्की काय असेल आपल्या नंदीची?
काय नाही, बैल पळतोच.
कोणत्या ड्रायव्हरवर तुम्हाला विश्वास आहे की तो न तुम्हाला गुलाल मिळवून देणार?
सनी ड्रायव्हर आहे आमचा, घरचा ड्रायव्हर असता सनी ना, आधीपासूनच सनी ड्रायव्हर आहे.
सनी ड्रायव्हर का? आधीपासून कोण ब- बसायचा? आधीपासूनच का?
हा
नक्की तुम्हाला खूप विश्वास असेल त्यांच्यावर.
हा.
पिस्टन बद्दल काय बोलाल?
पिस्टन पिस्टन नाही का, पिस्टनच आधीचा बैल आहे.
हा
पिस्टनच आधी होता, मग पिस्टनच्या नंतर मग सोन्या आला.
हा का? जाईल तिथे तुमच्यावर तुमच्या नंदीची चर्चा आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतं जिथं जाईन तिथं. आता आज बी फॅन फॉलोइंग येतात, फोटो काढतात, बरं वाटतं.
हो, फॅन फॉलोइंग बद्दल काय बोलाल?
बैल बी पळतो. फॅन फॉलोइंग बद्दल काय नाही, चांगलेच ना. आता बैल पळतो म्हणून येणारच ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. तेवढा नाव एवढं कमी कालात केलं त्याबद्दल काय बोलाल?
उलट अजून चांगलं वाटतं नाही का, आदत पानातच एवढं नाव आहे, मग अजून पुढे ते किती होईल,
आदत आहे अजून, त्याबद्दल काय बोलाल? कारण की खूप कमी कालात एवढं नाव केलंय तर अं, खूप तुम्हाला अभिमान वाटतं.
पुढे बी अजून लय चांगलं नाव होईल. हा.
अजून खूप नाव होईल तुमचं देखील. थोडी फॅन फॉलोइंग बघा ना किती आलं बघा. पाहू शकता.
मित्रांनो, हा आलाय खुटारलीचा सोन्या. हा हो, आम्ही इकडून गेलो. तर आता आपण असं अजून कोणते कोणते बैल आले ते पाहू. माझ्याबरोबर आहे आपला मित्र हर्ष, शाळेतला लंगोटी.
शाळेतला
हो, सर्दी आली याला.
मग काय बोलतो काही
शाळेतला मेरत चड्डी. आमची भांडा आमची भांडण पण झालती, त्या जाऊ दे, झालती गावा तरी यो विसरला.
तू मिरचा नको ना बोलू लावण्या. कधी रे? हा मग पुढे काय विषय झाला?
काही नाही, तरी पण झालो लगेच एकत्र. दुसऱ्या दिवशी लगेच एक टाटान जेवायला आलो आम्ही.
चला वापस फिरा आता. एक तासान तर अजून जेवलेलं नाही काहीच आम्ही. यालाच माहित कधी जेवलेला एक तासान.
ए- एक अरे ए-
याला व्ह्यूज पाहिजे म्हणून यो काही ना काही खोटा खोटा सांगते.
ए- एक डब्यान जेवलेलो, एक डब्यान पण नाही का जेवलो?
काय एक डब्यान जेवलेलो.
हा, मग तोच झाला ना. चला आता दुसरी बाईला बघू आपण, दुसराच विषय लावले इथं. तर मित्रांनो बघा कारागीर, हो किती मस्त असं रंगवलेलं आहे. बिरजा. तर मित्रांनो याचा घोडा बी आलेला आहे. तर मित्रांनो आता मथुर आलेला आहे. मथुर बघायला भेटतो का बघू. पब्लिक लय आहे, जामच अशी पब्लिक आहे बघा.
पब्लिक बघा पब्लिक. तर मित्रांनो आता आपण अं, मथुर बघितला, कॉकटेल बघितला, आता आपल्याला सोन्या आणि बकासूर बघायचं आहे. तो ते तिथं मांडव घातले बघ. तर मित्रांनो ही बघा मथुरची गाडी, ते गाडी लावली आणि तिकडे त्याला मैदान दाखवायला नेलं असेल. आता बघू आपल्याला सोन्या बघायचं, सोन्या कुठे आहे काय माहित नाही, आम्ही शोधतोय कधीपासून. पांढरं सोनं. मित्रांनो अं, नंदी बघू शकता, तो चिंचवलीचा आहे, छोटा लक्ष. अकरा सदतीस. तर मित्रांनो आता लागलेले शंकर हा आणि दुसरा एक आहे आणि बैल जोडी ती.
नाही ते पळून आले ना आता जास्त आपलं.
सोन्या.
बैल आलाय पण
बैल आलाय पण ते हा का?
आता जस्ट उतरलाय.
हॅलो.
तर मित्रांनो बघू शकता आपला अर्जुन
फेरा
आलेला आहे मैदानामध्ये.
सोन्या.
बागड बागड पन्नास पन्नास बागड.
तर मित्रांनो आता आपल्या रुबाबचा पायरा आलेला आहे. जाम लेट केला जाई पण आला. हा पायरा आहे, हा रुबाब आणि हा पायरा. मित्रांनो आता आपल्याला मथुर सोन्या पण बघितला, मथुरला आता मथुरला इथं बांधलेला आहे. मगाशी तो तिथून आला मैदानावरून. तर मित्रांनो आता आपला एक शंकर बैल आणि मगाशी लागलेला ना त्यांची शर्यत, तर शंकर आणि शाहीर असं ती जिंकली गाडी. मला मारती ते गाडी जिंकलेली आहे. तर मित्रांनो आता जोडी जमलेली आहे ना, गाडा काढत लावलेला आहे.
बाला उतर खाली, बाला खाली उतर, थांबा जरा. येऊ कॅबिन मध्ये बाला.
साधा काम आहे का? आयटमशी बोलताय हो.
आयटम बिटम कोण नाही बाबा. ये वसाड.
मित्रांनो आता आम्ही चाललो फाटीवर आणि विरोधी जोडी भेटलेली आहे आणि ती कोणती आहे तुम्हाला नंतरच दाखवू, कारण की ती आता मला पण बघायला भेटली नाही. बाबा बाबा बैलाला नको ना मारू. तर मित्रांनो आता बैला झोपात लावल्यात. तर बाबा आता माझा रामला झोपात लावले पहिले, नंतर रुबाबला झोप. आपली साईड आहे उजवी आणि राम धावेल. तर मित्रांनो नाद बघा, नाद बैलगाडा शर्तीचा नाद बघा. मथुर आणि मेहबूब आहे मित्रांनो. आपल्या मग आहे तो तिथं बघ दोन्ही बॅनर ते लिहिले बॅनर वर कंच आहे दुसरा मथुरला कोण आहे?
वाड्या झाला असेल तर उतर.
उतरो उतरो उतरो. Thank you बाबा. बैल कुठे आहे? तर मित्रांनो बघा बकासूरसाठी पब्लिक किती आले बकासूरला बघायला.
आपला भाई नेतो बी नेतो. मित्रांनो, कसं आहे का बकासूरच्या जवळ लय पब्लिक आहे
म्हणून आम्ही त्याच्याजवळ
ना, मला खांद्यावर पण नाही उचलून घ्या यो. तर आता
नाही घेतो पब्लिक, थांबा जरा.
हा विषय बघा, आडा यो ड्रोन उरला, यो मीनच उरला आता.
हे ड्रोन
आता याच्यात व्यवस्थित व्हिडिओ घेईन. तर मित्रांनो, हा बघा देसाईचा आट आहे आणि पब्लिक पूर्ण पूर्ण पब्लिक आहे. हा बघा कुठला रे तो, हा भुंगा आहे आणि हा लखन.
लखन.
उजवी साईड, उजवी साईड, उजवी साईड. तुमची कोणती साईड आहे?
आमची साईड उजवी आहे, पण आम्हाला सहा वाजतील, आता वाजले चार, दोन घंटे जातील आमची गाडी सुटायला.
व्हिडिओ फिरो काय मेरा डायरेक्ट येड येड. अरे जाते बसाला
नको, मौत के मुंह में पैर डाले
बासनी बघल्यावर लय मारील.
बास नाही मागल्या मारीन उलटी घालीन ना. बास सांगेल तू शर्तीन जात का याला जात कारनामा करायला जात.
जाऊन दे आता.
भुंगा आला भुंगा, भुंगा आणि लखन. मथुर न लाडू. शेठ पाटील यांचा SARJYA. लखन आणि भुंगा. विष्णू शेठ पाटील यांचा SARJYA.
जिंकला मथुर. तर मित्रांनो, तर असा आला का मथुर जिंकला.
आता आजचे आजचे तिकडे जाते.
मथुरच्यावर
मथुर वर्सेस सर्जा, सर- मथुर विन.
पायरा कोण होता?
पायरा कोण पण असो, विरुद्ध सर्जा होता.
मथुर जिंकला, SARJYA हरला. अजून जागा भेटली नाही तरी लांबच व्हिडिओ काढतो.
घोटचा SARJYA आला. बकासूर बकासूर बकासूर. घोटचा SARJYA.
कोण कोण लावलं?
SARJYA ना बकासूर आहे. घोटचा SARJYA.
तर मित्रांनो आता बकासूर आणि घोटचा SARJYA जिंकलेला आहे. तर आता आमची कावा लागतं काय माहीत, रुबाब का होईल फोन उजवी साईड उजवी साईड उजवी साईड डावी साईड डावी साईड.
गेला मिस्टर इंडिया.
तर मित्रांनो आलेला आहे सुंदर, कंच्या साईडचा सुंदर.
मिस्टर मिस्टर इंडिया नाही, BHARAT नाही, BHARAT आहे.
मित्रांनो आता BHARATची शर्यत पण झाली, पण आता ती पेंडिंगला लागली. आता बघू तुम्हाला नंतर ड्रोनचा शूट. आम्ही ड्रोन उडवले, कुठे गेला दिसत बी नाही तो आता.
ड्रोनचा कॅमेरा याचा रिमोट वाला तिकडे आहे ना आमचा.
हा तो उडवले, आता ते शूट घेऊ आम्ही, तुम्हाला दाखवू कोणती जिंकले ती. आणि अजून रुबाबची आ लागली नाही, मागच्या गाड्या कुठं गेल्या. रुबाब हे येतं का नाही काय माहित. हे अजून एक गाडी आली.
रुबाब येतो पण मॅगी ड्रायव्हर
ये बाबा मुंड्यान घातला.
ना बादल
डावी डावी साईड आली वाटतं, डावी साईड आली मित्रांनो. कोण जिंकला?
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सिकंदर जिंकलेला आहे ना. आता आम्ही जाणार आहोत गुलाल.
पुष्पाचा पराभव केलेला आहे.
पुष्पा कोणता?
पुष्पाला श्रीवल्ली भेटलीच नाही. नाशिकवाल्यांनी इकडे जाऊ आहे ना, आपल्याला काय करायचं?
पुष्पा होता कोणता तरी, तो हारला, त्याला श्रीवल्ली बाबाही नाचत निघल्या ना.
बाबा बा सेलिब्रेशन बघ.
आम फक्त रुबाब जिंकला पाहिजे.
पबजी.
तर मित्रांनो आता गाडी
आपण आपण स- सकाळपासून ज्या शर्तीची वाट बघत होतो, आतुरतेने वाट पाहत होतो, ती शर्यत आता सुटणार आहे.
आता आमची गाडी सुटणार.
ती म्हणजे आमची आहे म्हणून आम्हाला आतुरता होती. तर बघूयात काय होतंय.
कर रुबाब आणि राम.
हा,
छातीला पिंजरा आम्हाला फुटणार.
दूर बघा, दूर निसता.
रामने जय श्रीराम बोलण्याची संधी द्यावी.
याच्या अगोदर दूर केलेलं आहे.
दुसऱ्या.
तर मित्रांनो असा झाला का दुसरी विरोधी जोडी होती ना, त्यांच्यातलाच कोणतरी हुशार बोलून गाडी त्यांची सोडली आणि आमची गाडीचा म्हणजे गाडीला रुबाब मस्ती करत होता, त्यामुळे तिला बांधत होतं, तर तो त्याला सोडलाच नाही. मग आता त्याच्यामुळं जरा इशू इशू झाला. मग आता ती पुढच्या मैदानावर कुठेतरी खेळवणार आहेत. तर आता बघू, तर बघू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण टाकू ते उसरण्याल का कुठेतरी आहेत. तर चला ब्लॉगला इथेच एंड करतो. बाय बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.